आपल्या भारतामध्ये आणि त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप जोरदार पाऊस चालू आहे. खूप या पावसामुळे हानी झाली. काही माता भगिनी, काही पुरुष मंडळी, माझे बांधव पाण्यामध्ये सुद्धा वाहून गेले. गुरंढोरं सुद्धा पाण्यात वाहून गेले. खूप नुकसान झाली आणि शेतकऱ्याची तर खूपच नुकसान झाली आणखी. म्हणून मी एक शेतकऱ्याचं गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणून आ कष्ट करून शेतकऱ्यांना, कष्ट करून शेतकऱ्यानं शेतात पीक आणलंय र, आणलंय र, आणलंय र. अवकाळी पावसान पीक आताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक आताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक आताच निघून गेलंय र. कष्ट करून शेतकऱ्यांना शेतात पीक आणलंय र, आणलंय र, आणलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी सन पीक हाताच निघून गेलंय र. सोयाबीन, मका, तुरी, बाजरी ही गेली सारी. सोयाबीन, मका, तुरी, बाजरी ही गेली सारी. काय करावा मेहनत करून, काय करावा मेहनत करून, डोळ्यात पाणी भरलंय र, भरलंय र, भरलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. कष्ट करून शेतकऱ्यांना शेतात पीक आणलंय र, आणलंय र, आणलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. पुढं कापसाच्या झाल्या वाती अशी वाईट झाली गती. कापसाच्या झाल्या वाती अशी वाईट झाली गती. फळ हे गळून जाती केळीची झाली माती. फळ हे गळून जाती केळीची झाली माती. खर्च करून बसलो आम्ही, खर्च करून बसलो आम्ही, जवळच सार आटलंय र, आटलंय र, आटलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. म्हणून बी भरण औषध खत सावकाराचं देणं होत. अशा परिस्थितीमध्ये बी भरण खत आणलं, शेती केली, पीक जवळ आलं, पण या पाण्यामुळं सर्व अहंकार झाला आणि सर्व पिकाचा नाश झाला. बी भरण औषध खत सावकाराचं देणं होत. राहील का आता पत असं काही मनात येत. राहील का आता पत असं काही मनात येत. म्हणून मदत करा सरकार मायबाप, मदत करा सरकार मायबाप. आणि मुगदल गीत गायलंय र, गायलंय र, गायलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. कष्ट करून शेतकऱ्यांना, कष्ट करून शेतकऱ्यानं शेतात पीक आणलंय र, आणलंय र, आणलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र. अवकाळी पावसान पीक हाताच निघून गेलंय र.